नमस्कार, आपण पाहताय Public Varta 24 न्यूज. पाहूया तर आपली पुढची बातमी.
आदरणीय राष्ट्रपतींना वंदन करून तुमच्याशी बोलतो. खरं तर मगाचपासून मला ज्यावेळेला पोलीस स्टेशनमधनं सोडलं तेव्हापासून माझा जीव असा कासावीस झाला होता. मी कधी जातो आणि तुम्हाला सगळ्यांना भेटतोय.
मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपण जी काही सुरुवात केली होती मराठी आपल्या एका मराठी एकीकरण समिती, मनसे, आपण सगळ्यांनी सर्वच पक्ष, उबाठा या सगळ्यांनी मिळून आपण जी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलंय. पोलिसांनी कितीही दडपशाही केली, आज सकाळपासून जवळजवळ 1,500 आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात. आता असं पकडूया, जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता तर मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान 50,000 लोकांचा झाला असता. अशीच एकजूट आपण मराठी माणसासाठी दाखवूया. आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं. मी नेहमी मागच्या 5-6 दिवसापासून ही घटना ज्या वेळेला घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालायची, आज एकाने मोर्चा काढला, उद्या दुसरे मोर्चा काढले असते. आणि इथला तो एक आमदार आहे भिकारडा, तो नेहमी सांगतो की मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस 12-15% आहे, जेवढे आहात तेवढे तुला पुरून उरणार एवढं नक्की आहे. त्यामुळे एक चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचा मराठी माणूस कोणाला ऐकणार? आपली एकजूट, आपली एकजूट, आपली एकजूट. मराठी माणूस आगे बढो. तर ठाण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं. त्यात माझ्यासोबत राजन विचारे पण आहेत, त्याचा अर्थ काय झाला असतं कळलं तुम्हाला. त्यामुळे याच्या पुढे मराठी माणसाच्या नादाला कोणी लागेल त्यांनी लक्षात ठेवा, आम्ही आता एकत्र होणार. जेवढं वेगळं व्हायचं तेवढं झालं, आता याच्या पुढे मराठीसाठी आम्ही एकत्र आहोत, आपण सगळे एकत्र राहू.
त्यांना मात्र परवानगी नाकारतं, नुसतंच परवानगी नाकारत नाही तर पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना अटक सत्र सुरू केलं जातं आणि एका मार्गाने हा मोर्चा दडपण्याचा प्रयत्न होतो. हे सर्वसामान्य मराठी माणसाला अजिबात आवडलेलं, रुचलेलं नाही आणि त्यांनी इतक्या मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरून कुठेतरी ती आपली भावना दाखवून दिलेली आहे आणि त्यापुढे सरकारला मागे जावंच लागलं. म्हणजे थोडक्यात काय तर मराठी माणूस हा एकवटला, त्या एकजूट ती दिसली आणि त्या सर्व मराठी माणसाचा, ह्याच्यामध्ये पक्षाचे कार्यकर्ते होते पण ते संख्येने कमी होते, त्याहून खूप जास्त, कारण बहुतेक त्या पक्ष कार्यकर्त्यांची धरपकड कालपासून केलेली होती. त्यामुळे इथे जो इतक्या हजारोंच्या संख्येने जी लोकं दिसली तो सर्वसामान्य मराठी माणूस होता. त्यांच्या एकजुटीसाठी मी सर्वांचं अभिनंदन करतो.
सर, पुढे काय असणार मोर्चा?
असं आहे की सरकारला भावना कळली तर यापुढे अशा पद्धतीचा कुठेही अन्याय करण्याचा प्रयत्न होणार नाही अशी अपेक्षा आहे. बघूया.
Thank you sir.
आणि आपण जर पाहिलं की गेले 23 वर्ष ठाकरे बांधव जे वेगळे होते, आज तो क्षण शेवटी आला. गेल्या 5 दिवसांपूर्वी
आज मराठी माणूस एकत्र आला. मला असं वाटतं तो विषय राजकीय विषय वेगळा, पण मराठी माणसांनी एकजूट दाखवली. ज्या पद्धतीची दडपशाही करण्याचा प्रयत्न सरकार करत होतं याचं चोख उत्तर मला असं वाटतं आज सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी.
आणि सर, एक शेवटचा असा प्रश्न आहे की बाहेरून जे कोणी व्यक्ती महाराष्ट्रात येतात ती यायलाच हवी की नको, याबद्दल तुमचं मत काय? कारण जर त्यांनी अरेरावी केली तर त्यांना तुमचे रे द्यायलाच, पण जर त्यांनी मराठी शिकण्याची एक इच्छा वर्तवली तर त्यावर आपल्या महाराष्ट्र सैनिक कसं?
बघा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
समजा तुमच्या घरी मी पाहुणा म्हणून राहिला आणि जर मी तुम्हाला सांगायला लागलो मी असाच राहील, काय करायचं हे मी तुम्हाला तुमच्या घरी येऊन मी पाहुणा म्हणून आलोय आणि मी तुम्हाला सांगितलं तू जमिनीवर झोप आणि मी पलंगावर झोपतो, चालेल का हो तुम्हाला?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी. पाहुणा म्हणून आलोय ना, तुमच्या घरी जे जेवण बनेल ते मी खाईन का मी इथे येऊन सांगू की नॉनव्हेज नाही खायचं, व्हेज खायचं म्हणून? मला असं वाटतं हे धंदे त्यांनी बंद केले पाहिजे. पाहुणे म्हणून आलाय, आम्ही तुम्हाला आपलंसं केलंय, तुम्हाला आम्ही सन्मान करतो, तर गैरफायदा नाही घ्यायचा.
आणि काल ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र सैनिकांना किंवा नेत्यांना जे अरेस्ट करत होते, तर त्याबद्दल असं तुम्हाला वाटतंय का की महाराष्ट्र पोलीस कुठे ना कुठे एकतर्फी निर्णय घेत होते?
मला असं वाटतं इथले कोण आमदार बिमदार कोण आहेत, नरेश सुरेश परेश,
माहित असेल कोण असेल तो.
पोलीस काम करतायत. सगळ्या नरेश सुरेश परेशला सांगून ठेवतो, चड्डीत राहायचं, आता घाट मराठी माणसं.
धन्यवाद, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय भवानी. यानंतर सर्वांना नमस्कार. राजन विचारे साहेब, नितीन सरदेसाई साहेब, संदीप देशपांडे साहेब यांचं मनापासून स्वागत करतो.
इथे माज आमचाच कळणार, त्यामुळे बाकी सगळ्यांनी चड्डीत राहायचं हा संदेश आपण सगळ्यांनी मिळून एकत्र दिलेला आहे. आता थोड्याच वेळात तिथे अविनाश जाधव यांचं आगमन होत आहे. काय चूक केलेली आमच्या अविनाशनी? मोर्चा काढणार, त्यांना मोर्चा काढायला दिला दिला. सगळे गुजराती व्यापारी एकत्र आले आले, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक होते होते. आणि मग जर हे सगळं होतं, त्यांना मोर्चा काढायला दिला. बरं, त्यांना काय म्हणाले मुख्यमंत्री की आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. तर आम्ही कुठे बोललो ना आमच्यावर करू नका, आमच्यावर पण करा. अस्वलाला एक केस अंगावर आला काय, अंगावर गेला काय, काय फरक पडतोय? त्यामुळे मराठी माणसाच्या नादाला लागायचं नाही. जर मराठी माणूस चिडला तर काय होतं, त्याचं कसं रौद्र रूप होतं हे सरकारने आज मीरा भाईंदरमध्ये बघितलंय. आणि म्हणून मनापासून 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 इथे जमलेल्या तमाम मराठी लोकांचं मनापासून अभिनंदन करतो.
आपल्या चड्डीच्या बाहेर येणार नाही. ही अशी एकजूट ठेवणार आहात तुम्ही सगळेजण. आणि मला खास करून आमच्या मुस्लिम बांधवांचं पण अभिनंदन करायचं, आज मोर्चात तेही सहभागी झाले. काही लोक विचारत होते, मुस्लिम लोक मराठी बोलत नाहीत, मग तिकडे का नाही जात तुम्ही? आज मुस्लिम बांधवांनी या मोर्चामध्ये येऊन सांगितलं की हो, आम्ही इथले मराठीच आहोत. हेही त्यांना उत्तर मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांचंही अभिनंदन करतो.